मुकुंदनगरमध्ये मोसिन शेख यांची दमदार तयारी, ओबीसी पुरुष प्रवर्गातून रिंगणात उतरणार. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुकुंदनगर परिसरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोसिन शेख हे प्रभाग क्रमांक 4 मधून ओबीसी पुरुष प्रवर्गातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली आहे. मोसिन शेख यांनी सांगितले की काँग्रेस पक्षाकडून माझी उमेदवारी निश्चित असून वरिष्ठांकडून तयारीला लागण्याचे आदेश मिळाले आहेत. त्यांच्या या विधानानंतर मुकुंदनगरमधील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मोसिन शेख हे आमदार हेमंत ओगले यांचे निकटवर्तीय मानले जातात. तसेच काँग्रेस आणि महाविकास आघाडीतील अनेक वरिष्ठ नेत्यांशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे पक्ष संघटनेत त्यांचा प्रभाव आणि विश्वास दोन्ही वाढले आहेत. स्थानिक पातळीवर मोसिन शेख यांनी युवकांच्या माध्यमातून अनेक सामाजिक आणि विकासात्मक उपक्रम राबवले असून त्यांचे कार्य थेट जनतेशी जोडले गेले आहे. त्यामुळे त्यांचा जनाधार दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. ओबीसी पुरुष प्रवर्ग निश्चित झाल्यानंतर मोसिन शेख यांच्या नावावर स्थानिक पातळीवर चर्चा रंगली असून त्यांच्या निवडणूक तयारीमुळे विरोधकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. काँग्रेसकडून त्यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा झाल्यानंतर मुकुंदनगरमधील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडू शकतो, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. Bureau report, youth media, Ahilyanagar.